महायुती आणि महाविकास आघाडीत घासून झालेल्या अटीतटीच्या लढतीत सर्वात जास्त चर्चा झाली ती म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीची. पक्षातील मातब्बर नेत्यांसह पक्षाचं नाव आणि चिन्ह मिळूनही अजितदादांना तिकीट वाटपात अवघ्या 4 जागा पदरात पाडून घेता आल्या. त्यातही शिरूरच्या जागेसाठी अजितदादांना आढळराव पाटलांची शिंदे गटातून तर धाराशिवसाठी अर्चना पाटलांची आयतवारी करावी लागली. लोकसभेच्या पाचव्या टप्प्यानंतर आता राज्यातील सर्वच्या सर्व 48 जागांचा निकाल EVM मध्ये बंद झालाय. त्यामुळे आता चर्चा सुरू झाली ती म्हणजे कोण कुठून निवडून येणार याची. आता यात अजितदादांच्या राष्ट्रवादीला इनमिन 4 जागा मिळाल्यानं राष्ट्रवादीचे उमेदवार कुठल्या जागेवरून जिंकून येत आहेत की प्रतिष्ठेच्या असणाऱ्या या लोकसभेच्या निवडणुकीत अजितदादांच्या हाती भोपळा उरतोय, तेच तुम्हाला सांगतोय आजच्या व्हिडिओमधून. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. यात पहिली जागा येते ते म्हणजे शिरूरची. इथं राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी काटेकी टक्कर झाली. Sharad Pawar गटाकडून स्टँडिंग खासदार Amol Kolhe यांच्या विरोधात अजित पवार गटाने शिंदे गटातून आढळराव पाटलांची निवडणुकीच्या तोंडावर आयतवारी केली. त्यांच्या हातातील शिवबंधन सैल सोडून ऐनवेळी त्यांच्या हातात घड्याळ बांधलं. सुरुवातीला Amol Kolhe यांच्यासाठी लढत वन साइड वाटत होती, पण आढळरावांच्या एंट्रीनं शिरूरची जागा रेसमध्ये आली. गेल्या वेळेस अजितदादा आणि वळसे पाटील यांनी कोल्हे निवडून यावेत म्हणून बऱ्याच खस्ता खाल्ल्या होत्या, पण आता हेच नेते विरोधात असल्यानं शरद पवारांच्या मदतीनं कोल्हेंनी लोकसभेची खिंड एकाकी लढवली. जुन्नर, आंबेगाव आणि खेड या पट्ट्यात कांदा प्रश्न महत्वाचा असल्यानं कोल्हेंनी कांद्याच्या प्रश्नावरून सरकारला चांगलंच कोंडीत पकडलं. जातीचा फॅक्टर कोल्हेंना इथं प्लसमध्ये घेऊन जाणार असला तरी जातीपासून ते थोडं लांबच राहिले, कारण प्रसिद्ध अभिनेते, कलाकार आणि छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्यामुळे तयार झालेल्या त्यांच्या इमेजला यामुळे कुठेही धक्का लागला नाहीये. उलट समाजाने अगदी सायलेंटली कोल्हेंसाठी काम केल्याचं मतदारसंघात बोललं जातंय. दुसऱ्या बाजूला कोल्हेंच्या समोर आढळराव पाटलांसारखा कसलेला नेता असतानाही त्यांचं गणित मात्र यावेळेस फिसकटलंय. सलग 3 टर्म धनुष्यबाणाच्या चिन्हावर खासदार राहिलेल्या आढळरावांना इथं निवडणुकीच्या तोंडावर दुसऱ्या पक्षात प्रवेश करून हातात घड्याळ घ्यावं लागलं होतं. त्यामुळे त्यांच्या इमेजला मोठा धक्का बसला. डमी उमेदवार म्हणून कोल्हे यांनाही त्यामुळे हातात आयतं कोलीत मिळालं. थोडक्यात काय, राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशा झालेल्या या शिरूरच्या अटीतटीच्या लढतीत तुतारीचा आवाज सध्या तरी जास्त दिसतोय. दुसरी जागा आहे ती म्हणजे रायगडची. इथं अजित पवार गटाकडून sunil tatkare तर ठाकरे गटाकडून anant geete अशी लढत झाली. घड्याळ विरुद्ध मशाल अशा झालेल्या या लढतीत मतदानाची टक्केवारी घसरताना दिसली. ठाकरेंच्या बाजूने असणारं सहानुभूतीचं वारं ग्रामीण पट्ट्यातून गीतेंना मोठं लीड देणार ठरलं, तर शहरी पट्ट्यात घड्याळाची चलती होती.
तसं पाहायला गेलं तर sunil tatkare विरुद्ध anant geete अशी इथली पारंपरिक लढत. 2019ला anant geete यांना पराभवाची धूळ चारत तटकरेंनी कोकणात घड्याळाची टिकटिक सुरू केली होती. पण मधल्या काळात राजकारण बरंच बदललं. शिवसेनेतील बंडावेळेस गीते एकनिष्ठ राहिले, तर अजितदादांच्या बंडाला सुनील तटकरेंनी हवा दिल्यानं एकनिष्ठ विरुद्ध बंडखोर अशी यंदाच्या प्रचाराची बेसलाईन होती. कागदावरचं गणित पाहिलं तर तशी तटकरेंसाठी ही तशी एक हाती लढत होती. पण मशालीला महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी दिलेली मजबूत हातांनी वारं फिरलं. त्यात शेकापने गीतेंसाठी दिलेला मदतीचा हात रायगडच्या निकालातील महत्वाचा फॅक्टर ठरू शकतो. शिंदे गटाच्या अनेक नेत्यांचा इथं भरणा असला तरी सामान्य शिवसैनिक हा ठाकरेंच्या बाजूने राहण्याची रायगडमध्ये शक्यता होती. कदम पिता पुत्रांनी रत्नागिरीमधून तर भरतशेठ गोगावले यांनी महाड पेनमधून ताकद लावल्यानं आणि बूथ मॅनेजमेंटवर दिलेला सर्वाधिक भर पाहता रायगडचा निकाल घासून लागेल असं सध्या तरी चित्र दिसतंय. त्यातल्या त्यात anant geete यांचा निसटत्या लीडनं रायगडमधून विजय होईल असा अंदाज व्यक्त केला जातोय. आता पाहूयात तिसरा आणि सगळ्यात चर्चेचा मतदारसंघ राहिलेला Baramati Lok Sabha मतदारसंघ. बारामतीची निवडणूक अनेक अर्थानं महत्वाची होती. इथून फक्त एका मतदारसंघाचा खासदार निवडून येणार नव्हता, तर इथल्या निकालावर खरी राष्ट्रवादी कुणाची, कार्यकर्ते कुणाच्या पाठीशी आहेत, बारामतीकरांचा कौल कुठल्या पवारांना जातोय, अशा अनेक प्रश्नांचा उलगडा या निकालातून होणार होता. त्यामुळे sunetrapawar विरुद्ध supriya sule अशी लढत कन्फर्म झाल्यापासूनच बारामती ताब्यात घेण्यासाठी दोन्ही बाजूने जोर लावण्यात आला. Ajit Pawar, Sharad Pawar, sunetrapawar, युगेंद्र पवार, रोहित पवार आणि supriya sule असे सगळेच पायाला भिंगरी बांधून मतदारसंघ पिंजून काढत होते. अजितदादांनी सहकारी संस्था, कारखाने आणि गाव पातळीवरील स्थानिक नेत्यांचं जाळं मजबूत करत बारामती, इंदापूर आणि दौंड सारख्या भागात आपलं वजन वाढवलं, घड्याळाची छाप सोडली. तर दुसऱ्या बाजूला शरद पवार यांनी जुन्या जाणत्या नेत्यांना सोबत घेत प्रचाराला वेगळं डायमेन्शन आणलं. शेवटच्या दिवसात महायुतीची फौज दाखल झाल्यानं सुनेत्राताई यांच्या बाजूने पारडं झुकताना दिसलं. पण सहानुभूतीचं मत प्लस शरद पवारांची समर्थक मतं, भाजप आणि अजितदादा विरोधी मतं, महाविकास आघाडीच्या प्रभावाखालची मतं, दलित आणि मुस्लिम मतं, हे सगळं गणित जोडून पाहिलं तर निकाल हा निसटत्या हाताने सुप्रियाताईंच्या बाजूने लागेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. Ajit Pawar गट लढवत असणारा शेवटची आणि चौथी जागा म्हणजे धाराशिवची. इथं देखील रायगड प्रमाणे मशाल विरुद्ध घड्याळ अशी जोराची लढत झाली. शिवसेनेकडून स्टँडिंग खासदार omraje nimbalkar यांच्या विरोधात उमेदवार देण्यासाठी अजितदादांना बरीचशी चाचपणी करावी लागली होती. भाजपचे राणा जगजितसिंह पाटील आणि omraje nimbalkar यांच्यातला 36 आकडा सगळ्यांना माहिती आहेच. धाराशिवची निवडणूकही या दोघांच्याच अवतीभोवती फिरताना दिसते. यंदा मात्र करंट लागावा असं राजकारण बदललं. जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी archana patil यांनी भाजपातून अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करत लोकसभेचं तिकीट मिळवलं. त्यामुळे पक्ष आणि चिन्ह बदललं गेलं असलं तरी ही लढत देखील पाटील विरुद्ध निंबाळकर अशीच झाली. कमळाच्या चिन्हावर मशालीच्या विरोधात उमेदवार उतरवला तर याचा मोठा फटका बसू शकतो असा कदाचित अंदाज भाजपला आला असावा. म्हणूनच त्यांनी धाराशिवमध्ये मशालीला थेट भिडणं टाळलं. पण तरी देखील ठाकरेंच्या बाजूने असणाऱ्या सहानुभूतीचा लाटेचा मोठा इम्पॅक्ट धाराशिवमध्ये पाहायला मिळाला.
वाढलेली महागाई, शेतीचे प्रश्न आणि मराठा आरक्षण हे सगळे मुद्दे ओमराजे निंबाळकरांच्या पथ्यावर पडताना दिसून आलं. प्रचाराच्या पहिल्या दिवसापासूनच ओमराजेंनी लीड घेतली होती. तीच प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी बूथ मॅनेजमेंटवरही कायम ठेवल्यानं इथं मशाल निवडून येते असा एकूणच कल आहे. एकूणच काय तर अजित पवारांच्या वाट्याला आलेल्या 5 पैकी एका जागा त्यांनी mahadev jankar यांच्या रासपला सोडल्यामुळं उरलेल्या 4 जागांवर लढत अटीतटीची होईल. पण खूप मोठ्या कष्टानं एखाद्या जागेवर अजितदादांच्या राष्ट्रवादीला विजय मिळवता येईल असं सध्या तरी चित्र आहे. त्यामुळे अजितदादांची राष्ट्रवादी 4 पैकी किती जागांवर जिंकून गुलाल उधळेल, तुमचा राजकीय अंदाज काय सांगतो ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच पॉलिटिकल व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.